हरे Krishna Ram Krishna Hari. नमस्कार, मी रासपती दास आपल्या सर्वांचं स्वागत करतो Ashadhi Ekadashi विशेष अभंग तुकोबांचे या आपल्या मालिकेमध्ये. आतापर्यंत 9 भागांची आपण चर्चा केलेली आहे. आज हा 10वा भाग, यामध्ये आपण एका सुंदर अभंगाची चर्चा करणार आहोत. आपण आधीचे व्हिडिओ जर पाहिले नसतील तर नक्की पहा. ह्याच्या पुढचे आधीचे सर्व व्हिडिओ ज्या प्लेलिस्टमध्ये आहेत त्याची लिंक कमेंट सेक्शनमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. त्याशिवाय खाली एक व्हॉट्सॲपची लिंक आहे, व्हॉट्सॲप कम्युनिटीची, ज्यामध्ये आपल्या सर्व कोर्सेसची, सर्व कार्यक्रमांची माहिती त्यामध्ये देण्यात येते. मराठीमध्ये भगवद्गीता कोर्सही चालू आहे. सोप्या Marathi भाषेमध्ये प्रत्येक श्लोकाची आपण चर्चा करत आहोत. त्या सर्वांची माहिती खाली देण्यात आलेली आहे. आपण नक्की डिस्क्रिप्शन आणि कमेंट बॉक्स चेक करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त जणांपर्यंत पोहोचवा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि आपले अभिप्राय, आपल्या सूचना आणि अजून कोणते अभंग आपल्याला ऐकायला आवडतील ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर या अभंगामध्ये आजच्या आपण चर्चा करणार आहोत. Tukaram Maharaj खूप सुंदर उदाहरणं देऊन सांगतायत की गुरुचं वचनही मानू नका, जर ते वचन काय करत असेल त्याची चर्चा आपण करणार आहोत. तर 4 सुंदर गोष्टी सांगतात Tukaram Maharaj या अभंगामध्ये, त्याची चर्चा आपण करणार आहोत. तर हा अभंग पुढील प्रमाणे आहे. Tukaram Maharaj लिहितायत, न मानावे तैसे गुरुचे वचन, जेणे नारायण अंतरे ते. गुरुद्वारे जरी असं वचन किंवा अशी शिकवण देण्यात आली किंवा अशी आज्ञा देण्यात आली ज्याद्वारे नारायण अंतरे ते, भगवान नारायणांपासून, Vitthal पासून, भगवान श्रीकृष्णांपासून अंतर पडत असेल आपल्यामध्ये आणि भगवंतांमध्ये, आपण जर भगवंतांपासून दूर जात असू तर असं गुरुचं वचन, असे गुरुचे शब्द मानू नयेत, अशी गुरुची आज्ञा मानू नये. तर इथे गुरु म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे उदाहरण Tukaram Maharaj देत आहेत. पहिलं उदाहरण देतात ते बळी आणि शुक्राचार्यांचं, तिथे ते त्यांचे गुरु होते. दुसरं उदाहरण देतात ऋषीपत्नी आणि जे याज्ञिक ब्राह्मण होते, याज्ञिक ऋषी होते, ज्याचं वर्णन भागवतामध्ये आहे, ते त्यांचे पती होते. एका ठिकाणी गुरु, एका ठिकाणी पती. प्रल्हादाचे वडील हिरण्यकश्यपू आणि गोपींबद्दल Tukaram Maharaj इथे लिहितात, वृंदावनातील गोपींबद्दल. तर हा अभंग आपण पाहणार आहोत आणि या सर्व गोष्टींची थोडक्यात चर्चा करणार आहोत. <clears throat> तर Tukaram Maharaj लिहितायत, न मानावे तैसे गुरुचे वचन, जेणे नारायण अंतरे ते. आड आला म्हणून, म्हणून म्हणजे किंवा म्हणून, आड आला म्हणून फोडियेला डोळा, बळीने आंधळा शुक्र केला. जेव्हा बळी महाराजांनी तिन्ही लोकांवरती राज्य प्रस्थापित केलं. एका राजाला हक्क आहे, तो दुसऱ्या राजाला हरवून त्याचं राज्य काबीज करू शकतो. त्याप्रमाणे एका क्षत्रियाप्रमाणे लढून बळी महाराज तसं पाहायला गेलं तर 12 महाजन जे आहेत, द्वादश महाजन त्यामध्ये आहेत. स्वयंभू नारद शंभू कुमारो कपिलो मनु प्रल्हादो जनको भीष्मो बलिर्वय्या सखी वयम, त्यामध्ये बळी महाराज आहेत. द्वादश महाजनांमध्ये आहेत, भगवंतांचे महान भक्त आहेत. तर त्या बळी महाराजांनी प्रॉपर क्षत्रिय पद्धतीने स्वर्गाचं राज्यही प्राप्त केलं इंद्राला हरवून. आणि आता सर्व देवी देवता हा भगवंतांकडे गेल्या प्रार्थना करायला, जसं नेहमीप्रमाणे होतं. तर बळी महाराज हे असुर योनीमध्ये जन्माला येऊन सुद्धा महान भगवत भक्त होते. पण आता देवतांचं राज्य त्यांना परत मिळवून देण्यासाठी भगवंतांना एक शक्कल लढवावी लागली. तसं पाहायला गेलं तर भगवंतच सर्व तिन्ही लोकांचे स्वामी आहेत, ते कुणाकडून काही हिरावून घेऊ शकतात. पण बळी महाराजांनी हे स्वतःच्या कर्तृत्वावर जिंकलं होतं आणि ते हक्काने जिंकलं होतं. एक क्षत्रिय राजा म्हणून त्याला तसं करण्याचं सामर्थ्य किंवा स्वातंत्र्य होतं आणि त्यांचं सामर्थ्यही होतं. त्यामुळे भगवंतांनी बळी महाराजांची एक नैसर्गिक त्यांची स्थिती होती किंवा त्यांचा स्वभाव होता की ते खूप दानशूर होते, खास करून ब्राह्मणांना दान धर्म खूप करायचे. म्हणून भगवंतांनी एका बटूचं रूप धारण केलं, एका ब्राह्मण मुलाचं रूप धारण केलं. वामनदेव अवतारात भगवंत प्रकट झाले आणि बळीकडे जाऊन त्यांनी भिक्षा मागितली, दान मागितलं. काय दान मागितलं तर तीन, आपल्याला माहिती आहे कथा पूर्ण, की मला 3 पावलं जमीन हवी आहे. <clears throat> बळी महाराज म्हणाले, काय हे मागताय तुम्ही? हां, हे ब्राह्मण देवता, हे बटू देवता, हे काय मागितलं तुम्ही 3 पावलं? आणि तिथे शुक्राचार्य उभे होते. त्यांनी पाहिलं की हा साधारण बालक नाही आहे, हे साक्षात विष्णू आहेत आणि हे बालकाचं रूप धारण करून तुम्हाला फसवतायत. तुम्ही ह्यांना कुठलंही दान देऊ नका, ते तुमच्याकडनं सर्व काढून घेतील. हे विष्णू आहेत, हे खूप शक्तिशाली आहेत, त्यामुळे तुम्ही हे दान देऊ नका, असं शुक्राचार्य बळी महाराजांना थांबवू लागले. बळी महाराजांनी सुद्धा जाणलं, कारण ते भगवंतांचे शुद्ध भक्त आहेत, महाजन आहेत. जसे प्रल्हाद महाराजही असुर योनीत जन्मले, ते सुद्धा महाजन होते. बळी महाराज त्यांच्याच वंश परंपरेमध्ये जन्मले, तेही महाजन होते. त्यांनी ओळखलं की हे आपलेच भगवंत आहेत, पण ब्राह्मण रूपात आले, ते एक लीला करण्यासाठी आलेत. तेव्हा बळी महाराजांनी कुठलाही विचार न करता त्यांना दान देण्याचं ठरवलं आणि दानाचा संकल्प सोडण्यासाठी झारीतून, त्या कमंडलीतून पाणी ते हातावरती सोडू लागले. तेव्हा शुक्राचार्यांना राहावलं नाही की माझा शिष्य माझ्या आज्ञेचं पालन करत नाहीये आणि ह्या विष्णूला दान देतोय आणि आता त्याचं सर्व अस्तित्व संपणार, विष्णू त्याला त्याच्याकडून सर्व हिरावून घेणार, हे शुक्राचार्यांना समजलं. आणि शुक्राचार्यांनी काय केलं, त्या कमंडलूच्या त्या झारीच्या ज्या मुखापाशी जिथनं पाणी बाहेर येतं तिथे जाऊन बसले आणि त्यांनी पाणी अडवलं. आणि बळी महाराज पाणी ओतायचा प्रयत्न करतायत, पाणीच बाहेर येत नाही आहे. तेव्हा त्यांना समजलं की आमचे हे गुरु शुक्राचार्य, दानवांचे असुरांचे गुरु, ते खूप हट्टाला पेटून अट्टहास करत आहेत, ते ऐकत नाही आहेत. मला भगवंतांना शरण जायला ते थांबवत आहेत शरण जाण्यापासून. हे पाहून बळी महाराजांना खूप वाईट वाटलं आणि त्यांनी काय केलं, एक काडी घेतली, कुशग्रास घेतला आणि त्या झारीच्या मुखातून आत टाकलं आणि तिथे लिहिले तुकाराम महाराजांनी, बळीने आंधळा शुक्र केला. ती त्यांच्या डोळ्याला लागून शुक्राचार्यां आंधळे झाले एका डोळ्याने, अशी कथा आहे. तर इथे Tukaram Maharaj त्याचं उदाहरण देत आहेत की बळी महाराजांनी त्यांचे गुरु शुक्राचार्यांचंही वचन स्वीकारलं नाही, कारण ते त्यांना भगवंतांपासून दूर करत होतं. त्यामुळे Tukaram Maharaj म्हणतायत पुढे, करी देव तरी काय नव्हे एक, का तुम्ही पृथक सिणावाया. भगवंत काय करू शकत नाहीत, तुम्ही भगवंतांना शरण जा, त्यांची Bhakti करा, ते तुमच्यासाठी काहीही करू शकतील. नंतर मग वामनदेवानी बळी महाराजांना, आपण कथा आपल्याला सर्व माहिती आहे, आपण सर्व पूर्ण कथेची चर्चा इथे करू शकत नाही, वेळ कमी आहे, पण त्यांना त्यांनी सुतल लोकामध्ये पाठवलं आणि ते तिथे अजूनही राज्य करत आहेत आणि भगवंत स्वतः द्वारपाल म्हणून बळीराजाच्या दारात उभे आहेत आणि तिथे बळीराजांसोबत आपला वेळ व्यतीत करत आहेत त्यांच्या एका विस्तार रूपामध्ये. <clears throat> तर या बळी महाराजांचं उदाहरण Tukaram Maharaj इथं देत आहेत. पुढे ते लिहितात, अजून एक उदाहरण देतात ज्याचं वर्णन भागवत पुराणामध्येही आहे. उल्लंघुनिया भ्रतारांची आज्ञा, अन्न ऋषीपत्न्या घेऊन गेल्या, अवघेची त्यांचे देव केले काज, धर्म आणि लाज राखियली. तर ह्याचं वर्णन भागवताच्या 10व्या स्कंधामध्ये आहे. सुंदर कथा आहे. श्रीकृष्ण त्यांच्या गोपबाल मित्रांसोबत रानामध्ये गायी चरण्यासाठी घेऊन गेले असताना एक दिवस त्यांच्या सर्व मित्रांना खूप भूक लागली. सर्व ग्वालबालांना भूक लागल्यानंतर ते Krishna आणि बलरामांकडे आले आणि म्हणाले, तुम्ही दोघं खूप शक्तिशाली आहात, तुम्ही अनेक असुरांना आमच्यासमोर मारलेलं आहे आणि आज आपण इथे खूप घनदाट वनामध्ये आलेलो आहे, आपल्याकडे खाण्यासाठी काही नाही आहे आणि आम्हाला खूप भूक लागलेली, त्यामुळे तुम्ही दोघं आम्हाला काहीतरी आमची खाण्याची व्यवस्था करा. ते सर्व मित्र होते. जरी Krishna आणि बलराम हे साक्षात विष्णू आहेत, Krishna भगवान विष्णू आहेत आणि बलराम त्यांचे विस्तार स्वरूप आहेत, पण हे जे बालगोपाल आहेत ते सर्व त्यांचे मित्र आहेत, सवंगडी आहेत, सख्य रसामध्ये ते भगवंतांचे भक्त आहेत, त्यामुळे ते एकमेकांशी मित्राप्रमाणे वागतात. ते म्हणाले, Krishna बलराम, अरे खायची काहीतरी अरेंजमेंट करा, एवढी भूक लागलेली आम्हाला. तेव्हा Krishna आणि बलरामांनी त्यांना सांगितलं, तेव्हा तिथे या वनाच्या बाहेर त्या गावामध्ये तुम्हाला दिसत आहेत काही ब्राह्मण, तिथनं यज्ञाचा धूर येतोय, तिथे यज्ञ करत आहेत. ते ऋषीपत्नी, त्या ऋषी आहेत जे ब्राह्मण, त्यांना याज्ञिक ब्राह्मण म्हणतात, यज्ञ करणारे ब्राह्मण. ते सर्व अतिशय कडक सर्व विधिविधानांचं पालन करणारे, यज्ञ करणारे, सर्व पद्धतींप्रमाणे जे स्मार्त ब्राह्मण असे ते होते. पण ते काही भगवंतांचे भक्त नव्हते. भगवंतांप्रती त्यांच्या हृदयात काही भावना नव्हती. फक्त वैदिक पद्धतींचं, त्या मंत्रांचं, यज्ञांचं पालन एकदम काटेकोरपणे करणारे असे ते याज्ञिक ब्राह्मण होते. ते म्हणाले, तिथे यज्ञ चालू आहे. Krishna आणि बलराम म्हणाले, त्यामुळे तुम्ही तिथे जाऊन त्यांच्याकडे दान मागा.
ब्राह्मणाचं कर्तव्य दान प्रतिग्रह, दान घेणे आणि दान देणे, त्यामुळे तुम्हाला ते दान देतील. पण तुम्ही असं नका सांगू की कृष्णासाठी दान पाहिजे, कारण मी तर एक वैश्य आहे, नंद महाराजांचा पुत्र आहे, Krishna हे वसुदेवांचे पुत्र होते, क्षत्रिय कुळामध्ये जन्म होते. भगवंत क्षत्रिय नाही आहे ना वैश्य ना ब्राह्मण ना शूद्र, कोणीच नाही आहेत. तसं पाहायला गेलं तर भगवंत हे भगवंत आहेत. चातुर्वर्ण्यम मया सृष्टम गुणकर्म विभागशः तस्य कर्तारमपि Ram विद्य कर्तारम अव्ययम, भगवद्गीतेत भगवंत सांगतात. तर भगवंतांसाठी हे काही चार वर्ण वगैरे नाही, आपणही चार वर्णात नाही आहोत, आपणही आध्यात्मिक भगवंतांचे भक्त आहोत, पण एक समाजव्यवस्था आहे ती. समाज व्यवस्थित चालण्यासाठी ऑक्युपेशनल एक डिफरन्स जसं कंपनीमध्ये असतं, इंटेलेक्च्युअल क्लास, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह क्लास, वेगवेगळे क्लास असतात कंपनीमध्ये. कुठलीही व्यवस्था चालवण्यासाठी वेगवेगळे प्रकार लागतात, त्याप्रमाणे ही वर्णव्यवस्था आहे शास्त्रांमध्ये. ते म्हणाले की भगवान श्रीकृष्ण हे नंद महाराजांच्या घरी राहत होते, त्यामुळे त्या परिस्थितीनुसार ते वैश्य म्हणून पाहिले जायचे त्यांच्याकडे. पण ते म्हणाले बलराम सर्वांना माहिती आहेत की वसुदेवांचे पुत्र आहेत, त्यामुळे बलराम क्षत्रिय आहेत. तुम्ही असं सांगा जाऊन की बलरामांना भूक लागली, तुम्ही त्यांच्यासाठी थोडं अन्न द्या, थोडा आम्हाला प्रसाद द्या, भूक लागलेली आहे. तेव्हा हे सर्व ग्वालबाल गेले तिथे, त्यांनी सांगितलं असं असं आम्ही थकलेलो आहे, आम्ही गाय चरायला आलेलो आहे, बलराम आहेत तिथे, कृष्णही आहेत, तर तुम्ही आम्हाला खायला काहीतरी द्या, आम्ही खूप भुकेलो आहोत. त्या ब्राह्मणांनी ह्यांना पूर्णपणे निग्लेक्ट करून टाकलं, पाहिलंही नाही, हो नाही, काहीही उत्तर दिलं नाही. ते त्यांच्या त्यांच्या कार्यामध्ये व्यस्त होते. हे बिचारे ग्वालबाल थकून वैतागून आले, म्हणाले ते आम्हाला काय किंमतच देत नाही आहेत Krishna आणि बलराम, बघा काय करायचं आता तुम्ही दोघं सांगा. तेव्हा Krishna आणि बलराम त्यांना म्हणाले तिथे यज्ञामध्ये जाऊ नका आता, तिथे पलीकडे मागे त्यांची घरं आहेत त्या ब्राह्मणांची, तिथून थोडं दूर अंतरावरती त्या घरांमध्ये त्यांच्या पत्न्या बसलेल्या आहेत, सगळ्या ब्राह्मण पत्नी, ऋषीपत्नी, इथे Tukaram Maharaj म्हणतायत. तर त्या ऋषीपत्नींकडे जा, त्या याज्ञिक ब्राह्मणांच्या पत्न्यांकडे जा, त्यांच्या ज्या मुली आहेत, पत्नी आहेत, त्यांच्याकडे जा आणि त्यांना तुम्ही अन्न मागा. मग हे परत त्यांच्याकडे गेले, त्यांना सांगू लागले की Krishna बलरामही आहे तिथे वनामध्ये, आम्ही गायी चरवतोय. जेव्हा Krishna आणि बलरामांचं नाव ऐकलं त्या यज्ञपत्नींनी, ऋषीपत्नींनी, तेव्हा त्या इतक्या खुश झाल्या. त्यांनी पटापटा यज्ञासाठी बनवलेले जे काही नैवेद्य होता, जे काही सर्व अन्नपदार्थ होते ते सगळे बांधले, पटापटा घेऊन त्या ग्वालबालांसोबत वनामध्ये जाण्यास निघाल्या. तेव्हा यज्ञ करणाऱ्या काही ब्राह्मणांना समजलं की अशा आपल्या सर्व घरांमधून, ब्राह्मणांच्या सर्व पर्णकुटी घरामधून त्या गावातल्या सर्व पत्नी, त्या यज्ञपत्नी निघाल्यात वनामध्ये Krishna आणि बलरामांना अन्न देण्यासाठी, त्यांना भूक लागली म्हणून. तेव्हा ते ब्राह्मणांना असह्य झालं. ते म्हणाले अशा कशा तुम्ही जाऊ शकता, म्हणून त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला की हे अयोग्य आहे, तिथे यज्ञ चाललाय, तुम्ही असं सोडून जाऊ शकत नाही आणि कुठे तुम्ही एकट्याच सगळ्या स्त्रिया वनामध्ये चाललायत. तर त्या ऋषीपत्नींनी त्यांचं काही एक ऐकलं नाही. त्यांचे जे पती, बंधू, वडील होते तिथे यज्ञ करणारे, त्या यज्ञाचा उत्सवाला त्यांनी काही किंमत दिली नाही. सर्व बनवलेला नैवेद्य, सर्व अन्न घेऊन ते निघाले वनामध्ये आणि तिथे जाऊन त्यांनी भगवान श्रीकृष्ण आणि बलरामांना यथेच्छ खाण्यासाठी ते छान पदार्थ बनवलेले दिले. कारण भगवान श्रीकृष्णही भगवद्गीतेत सांगतात की सर्व यज्ञांचा उद्देश आहे भगवंतांना प्रसन्न करणे, आणि भगवंत स्वतः साक्षात तुम्हाला अन्न मागत आहेत आणि मग तुम्हाला यज्ञ करून त्यांना अन्न देण्याची काय गरज आहे. त्यांच्या हृदयात जे प्रेम होतं भगवंतांप्रती त्या ऋषीपत्नींच्या, ते तिथे प्रकट झालं. आणि नंतर त्यांना भीती वाटू लागली की आता हे आम्हाला परत गेल्यानंतर आमचे सगळे गावातले ऋषी ब्राह्मण स्वीकार करतील का. तेव्हा भगवंतांच्या कृपेने त्यांच्या हृदयातही भगवंत आहेत, त्यांच्या मनामध्ये प्रायश्चित्त किंवा त्यांना शोक किंवा त्यांना वाईट वाटू लागलं त्या ब्राह्मणांना की आमच्या ह्या सर्व ऋषीपत्नींच्या हृदयामध्ये किती Bhakti आहे भगवंतांप्रती आणि आम्ही काहीही किंमत केली नाही. आम्ही या आमच्या कर्मकांडामध्ये या तंत्र मंत्र यंत्रामध्ये अडकून बसलो यज्ञांच्या, आणि साक्षात भगवंत प्रसाद किंवा नैवेद्य मागत आहेत, त्यांना भूक लागलेली अन्न मागत आहेत आणि आम्ही त्यांना पुरवू शकलो नाही, याचा त्यांना खेद झाला. तर Tukaram Maharaj हेही उदाहरण देत आहेत की ह्या ऋषीपत्नींची Bhakti, ह्या ऋषीपत्नींचं प्रेम हे खूप असीम आहे, खूप सुंदर आहे. आणि ह्याच्या पुढे अजून दोन उदाहरणं Tukaram Maharaj देत आहेत की पितयासी पुत्रे केला वैरकार, प्रल्हादे असुर मारविला. वडिलांना एका मारवलं एका मुलानी, आणि वडिलांची ज्यांनी हत्या केली त्या हत्या करणाऱ्याला त्यांनी पुष्पमाला अर्पण केली. <laughs> असंही उदाहरण आहे आपल्या शास्त्रांमध्ये. प्रल्हादाचे वडील हिरण्यकश्यपूला नरसिंहदेवांनी पोट फाडून तिथे त्यांचा वध केला हिरण्यकश्यपूचा, आणि त्यांचा मुलगा हिरण्यकश्यपूचा मुलगा प्रल्हाद नरसिंहदेवांना हार घालत आहे. तर वडिलांची आज्ञा प्रल्हादानी मान. प्रल्हादावर आपण कितीतरी सुंदर वर्णन आहे सातव्या स्कंधामध्ये. पूर्ण भागवत पुराणामध्ये भगवान श्रीकृष्णांच्या लीलेनंतर सर्वात मोठ्या लीलेचं वर्णन जर कुठलं असेल, जास्त वर्णन म्हणजे ते आहे नरसिंह लीलेचं. खूप सुंदर वर्णन आहे. प्रल्हाद महाराज त्यांचे मित्र, त्यांना उपदेश त्यांनी केलेला त्यांच्या शाळेमध्ये, शंड अमरक यांची कथा, खूप सुंदर वर्णन या नरसिंह लीलेचं आहे. इथे आपण पूर्ण करू शकत नाही. बहुत विघ्ने केली तया आड, परी नाही कैवाड सांडियेला. खूप विघ्न आणली हिरण्यकश्यपूंनी प्रल्हादाच्या जीवनामध्ये, त्याच्या भक्तिमार्गामध्ये, पण प्रल्हादाने Bhakti सोडली नाही, हिरण्यकश्यपूचं ऐकलं नाही. न मानावे तैसे गुरुचे वचन. गुरुचे वचन, पिता हे सुद्धा गुरु आहेत, माता गुरु न, पहिले गुरु आई आहे, दुसरे गुरु पिता आहेत, मग आध्यात्मिक गुरु आहेत. पण प्रल्हादाने इथे पित्यालाही त्याचे वचनही स्वीकार केले नाहीत. पहिलं उदाहरण बळी महाराजांचं, दुसरं ऋषीपत्नींचं, तिसरं प्रल्हादाचं, आणि चौथं उदाहरण Tukaram Maharaj देत आहेत, गवळणी करीती देवाशी व्यभिचार, सांडुनी आचार भ्रष्ट तोही. हा खूप मोठा गहन विषय आहे, ह्याला एवढं सोपं सहज समजून घेणं अवघड आहे. कारण गोपी या वृंदावनातल्या ज्या गोपी आहेत, भगवंतांच्या भक्त आहेत, गवळणी आहेत, त्या भगवंतांच्या सर्वोत्कृष्ट भक्त आहेत.
सर्व भक्तांमध्ये सर्वोत्कृष्ट भक्त ह्या वृंदावनातील गोपी आहेत. आणि बाह्यदृष्टीने पाहिलं तर त्यांनी व्यभिचार केला. त्यांनी शास्त्रांचे उपदेश मानले नाहीत. ते एका परपुरुषाबरोबर, तथाकथित परपुरुषाबरोबर, भगवान श्रीकृष्णांबरोबर ते वनामध्ये गेल्या, त्यांनी रासलीला केली, नृत्य केलं भगवंतांसोबत. पण ह्याला आपण भौतिकदृष्ट्या पाहू शकत नाही. एक बायोलॉजिकल मेल आणि एक बायोलॉजिकल फिमेल एकत्र येऊन नाचतायत, ही रासलीला नाही. तसा जर कोणी रासलीलेचा विचार करत असेल तर त्याच्याहून मोठा महामूर्ख या जगतात कोणी नाही. हे पूर्णपणे आध्यात्मिक स्तरावरचं नातं आहे, हे बायोलॉजिकल नातं नाही एका स्त्री पुरुषाचं. हे आध्यात्मिक स्तरावरचं एक भक्त भगवंतांचा आणि भगवंत त्यांच्यातील प्रेमाचं आदान प्रदान हे गोपी आणि भगवान श्रीकृष्णांमधलं प्रेम आहे. बाह्यदृष्टीने तो व्यभिचार आहे, पण आपण जर आध्यात्मिक स्तरावर त्याला समजून घेण्याचा प्रयत्न केला तर ते पूर्ण शुद्ध नितळ प्रेम भगवंतांप्रतीचं या सर्व वृंदावनातील गोपींच्या हृदयात आहे. तयासी दिले ते कवणासी नाही. त्यांना जे दिलं प्रेम भगवंतांनी गोपींना ते कोणासही दिलं नाही, कारण त्यांनी पूर्ण शरणागती भगवंतांची घेतली. अवघा अंतर्बाही तोची झाला, पूर्ण त्यांचं अस्तित्व कृष्णमय झालं त्या गोपींचं. देव जोडे ते करावे अधर्म, अंतरे ते कर्म नाचरावे. एका ओळीत त्यांनी खूप सुंदर सांगितलेलं आहे Tukaram Maharaj आंनी. देव जोडे, देवाशी जोडेल ते करावे अधर्म. जरी तो अधर्म असला बाह्य दृष्टीने, <coughs> माफ करा, जरी बाह्य दृष्टीने तो अधर्म असला, जसं प्रल्हादाने पित्याचं शब्द नाकारला, बळीने गुरुचा शब्द नाकारला, ऋषीपत्नीने त्यांचे पती भ्रतार यांचा शब्द नाकारला आणि गोपींनी व्यभिचार केला तथाकथित बाह्य दृष्टीने, पण ते देवाला जोडणारी कार्य आहेत, भगवंतांशी आपलं नातं प्रस्थापित करणारी कार्य आहेत. म्हणून देव जोडे ते करावे अधर्म. जरी तो बाह्य दृष्टीने अधर्म वाटला तरी देवाला जोडणार असेल आपल्याला तर तो अधर्मही करावा. अंतरे ते कर्म नाचरावे, पण देवापासून अंतर आपल्याला देणारं एखादं कर्म असेल ते कर्म न आचरावे, असे कर्म आचरण करू नये, हे Tukaram Maharaj सांगतायत. तुका म्हणे हा तो जाणतो कळवळा. तो म्हणजे कोण? Vitthal. तो Vitthal हा कळवळा जाणतो आपल्या हृदयातला. आपल्याला त्यांच्या प्रती प्रेम जागृत करायचे ही इच्छा प्रामाणिक असली पाहिजे. पुढील मार्ग भगवंत दाखवतात. तो जाणतो कळवळा, Vitthal जाणतो कळवळा, म्हणून अजामिळा उद्धारिले. म्हणून अजून एक उदाहरण दिलं पाचवं, अजामिलाचं. तर अजामिलाची कथा आपण पुढच्या एखाद्या भागामध्ये चर्चा करू. आजचा भाग बराच मोठा झालेला आहे, आपण इथे थांबू. तर हा सुंदर उपदेश Tukaram Maharaj करत आहेत की न मानावे तैसे गुरुचे वचन, असे वचन गुरुचे मानू नये ज्याने नारायणाने आपल्यामध्ये अंतर्निर्माण होईल. आणि यासाठी सुंदर चार उदाहरणं देतात. आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटू पुढच्या भागामध्ये. खाली WhatsApp कम्युनिटीची लिंक आहे, इतर व्हिडिओजची लिंक्स आहेत.
व्हिडिओ इतरांना नक्की शेअर करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुढच्या भागामध्ये. हरे Krishna, Ram Krishna Hari. श्री Rukmini Vitthal भगवान की जय. जगद्गुरु संतश्रेष्ठ श्री Tukaram Maharaj की जय.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare.